तर गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत, तर मी चाललेली आहे मच्छी आणण्यासाठी आणि पप्पांना हवेत ॲपल, तर ॲपल आणि मच्छी आणायला चाललेली आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना, जेव्हाही पप्पा इथे कल्याणला येतात तेव्हा मी आईसाठी मच्छी पाठवून देते आणि आधी आईला विचारते, आई आई तुला कुठली मच्छी वगैरे हवी आहे? तसं तर आई शक्यतो बागडे आईला खूप आवडतात, कोलंबी कोलंबी कधी कधी वेगवेगळी फिश वगैरे मी पाठवून देत असते. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, बदलापूरलासुद्धा मच्छी मिळते, पण बदलापूरला कसं माहिती आहे का, म्हणजे ना असं पाव किलो, अर्धा किलो, तर म्हणजे दीडशे रुपये पाव, एकशे ऐंशी रुपये पाव, आणि त्या पाव किलोमध्ये जास्तीत जास्त दोन बागडे बसतात, दोन ते तीन बागडे बसतात. ते हे आईला अजिबात पटत नाही. पण इथे कसं ना, वाटा असेल त्या वाट्यामध्ये ॲटलिस्ट चार किंवा पाच तरी बागडे असतात, कधी कधी सहासुद्धा असतात, छोटे असेल तर सहा असतात वगैरे. आणि वाट्यामध्ये कोलंबी पण खूप सारी येऊन जाते. तर आई म्हणजे नेहमी ना आईला इथली मच्छी मच्छी आवडते. मच्छी काय बदलापूरला आणि कल्याणला काय दोघे दोघांकडे सारखीच आहे, पण बदलापूरला पाव किलोनी मिळते, अर्धा किलोनी मिळते. इथे कसं वाट्यामध्ये मिळते आणि वाट्यामध्ये बऱ्यापैकी मच्छी मिळते. तर मग नेहमी जेव्हा पप्पा येतात ना तेव्हा नेहमी मला आई फोन करून सांगते, पप्पा आलेत माझ्यासाठी मच्छी पाठवून दे. तर तेच, तर मी आता चालले मच्छी आणायला. आईला बागडे हवेत, तर मी आईसाठी बागडे आणणार आहे. आणि खूप दिवस झाले मला आहे ना हे करायचं आहे, काय बोलतात आपलं कोलंबी रस्सा करायचा आहे. तर मी ते माझ्यासाठी कोलंबी रस्सा करणार आहे. तर तेच, आणि पप्पांना ॲपल हवे आणि पप्पा नेहमी इथूनच ॲपल घेऊन जातात, कारण इथे खूप छान मोठे मोठे असे फळं वगैरे मिळतात, तर पप्पा इथूनच फळं घेऊन जातात. तर आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगितलं की ना, आधीपासून म्हणजे ना अगदी लहानपणापासून ना पप्पा, आई आणि मी म्हणजे आमच्या घरातले सगळेच जण वगैरे, तर नेहमी भाजी फळं वगैरे आणायचे असेल तर पप्पा इथे कल्याण मार्केटला यायचे. तर तेच, तर पप्पांना इथली सवय आहे, पण आता पप्पांचं इथं येणं जाणं असतं त्यामुळे पप्पा इथूनच फळं वगैरे घेऊन जातात. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता चाललेली आहे, आधी मच्छी घेईल, नंतर मग ॲपल घेईल. सो ह्या सगळ्या गोष्टी तर आता मी पटापट निघते.
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर मी आता हा जो ड्रॅगन फ्रूट आहे तो मी पटापट कापून घेते, कारण ज्ञानेशला ड्रॅगन फ्रूट खायचं आहे, पप्पांनासुद्धा खायचं आहे. तर मी कापते आता हा पटापट. तर मी इथे हे छान मस्त ड्रॅगन फ्रूट कट केलेला आहे. आणि तर इकडे चंद्रमुखी हा जुना मूवी लावलेला आहे आणि बघतायत. चल ज्ञानेश ये, चल खा पटापट ज्ञानेश, आजोबांना दे. हा बाप्पा असं आहे फळ, ड्रॅगन फ्रूट बोलतो पप्पाला. ज्ञानेश बसून खा व्यवस्थित बस. तर गुड मॉर्निंग गाईज. आता आज आहे रविवार, तर तेच आज पप्पा तर सकाळी सकाळी निघतील, तर तेच चहा वगैरे पिऊन घेतो आधी आम्ही आणि मग पप्पा निघतील. हे घ्या पप्पा. आणि ज्ञानेश आता इतक्यातच उठला ना ज्ञानेश?
Good morning.
चला चहा घेतोस ना? चहा घेतो की नाही? घेतो.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
तर इथे हे जे अंडी आहेत तर मी ही दोन अंडी आधी बॉईल करून घेणार आहे. तर कारण ज्ञानेश नॉनव्हेज अजिबात खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी मी बॉइल्ड एग अजिबात केलेला नाही. तर इथे अंडे बॉईल झालेले आहेत. मी छान मस्त त्याची सालं वगैरे काढून घेतलेली आहे. इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये मी थोडंसं एक चमचा तूप ॲड केलेला आहे आणि तूप ॲड केल्यानंतर यामध्ये हळद ॲड सॉरी लाल तिखट ॲड करायची आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच यामध्ये आपल्याला ही जे बॉईल केलेली जे अंडी आहेत ती सोडून घ्यायची आहेत आणि छान व्यवस्थित फ्राय करून घ्याय द्यायची म्हणजे घ्यायचे अगदी पाच मिनटं पाच मिनटं पाच ते दहा मिनटं. तर तुम्ही ते बघू शकता की तर जी ही अंडी आहेत तर बऱ्यापैकी छान मस्त फ्राय झालेली आहेत. तर मी एका वाटीमध्ये ही दोन अंडी काढून घेतलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता इथे मी एक कांदा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी लसूण टेचून घेतलेला आहे. ही आहे पाव किलो कोलंबी आहे, सोललेली कोलंबी आहे. मी ही दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला, बिर्याणी मसाला आणि थोडी काश्मीरी लाल तिखट घेतलेली आहे. तर इथे बघा कोथिंबीर घेतलेली, त्याचबरोबर इथे आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि खोबरा घेतलेला आहे. तर इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. यामध्ये आपला खोबरा, आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं अगदी सिम्पल अशा पद्धतीने मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण ॲड करायचं आहे. लसूण ब्राऊन झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून हा जो कांदा आहे आपल्याला हा कांदा लवकर शिजेल. मिठामुळे कांदा लवकर शिजतो. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत.
मसाले ॲड करून झाल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफ द्यायची आहे, जेणेकरून कांदा टोमॅटो छान मस्त मऊ असं शिजेल. तर इथे कांदा टोमॅटो छान मस्त असं मऊ शिजलेला आहे. तर यामध्ये आपण वाटण क ॲड करूया आणि यामध्ये मी वाटण्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते सुद्धा पाणी या फ्राय पॅनमध्ये ॲड केलेलं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला अगदी सात ते आठ मिनटं वाफ द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की ते हे जे वाटण आहे ते हे वाटणसुद्धा अगदी शिजलेलं आहे आणि बऱ्यापैकी तरी आलेली आहे. आता ही जी कोलंबी आहे तर ही कोलंबी आपल्या यामध्ये ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे कोलंबीसुद्धा. आणि व्यवस्थित कोलंबी मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी दहा मिनटं वाफ द्यायची आहे. आणि ही जी कोलंबी आहे लगेचच शिजते, हिला जास्त वेळ लागत नाही, अगदी सात ते आठ मिनटं लागतात. लगेच म्हणजे वाफेमध्येच ही कोलंबी लगेच शिजते. तर आता हे जे अंडे आहे जे आपण फ्राय करून घेतले होते ते ॲड करायचे आहेत, ते सुद्धा व्यवस्थित या मसाल्यांमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. आणि ॲड करून झाल्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवून पुन्हा एकदा पाच मिनटं वाफ द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे ही जी भाजी आहे तर इथे आपली भाजी छान मस्त तयार झालेली आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी अगदी सिंपल साध्या अशा पद्धतीने ही कोलंबी आणि अंडा भाजी केलेली एकदम सिंपल अशा पद्धतीने. आता आपल्या वरतून कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि मी ही जी कोलंबी मी फर्स्ट टाईम केलेली आहे, कधी मी कोलंबी आणि अंड्याची भाजी नव्हती केली. तर आता इथे जेवण रेडी झालेलं आहे. तर इथे मी स्टीम राईस करून घेतलेला आहे, त्याचबरोबर इथे डाळ आहे. इथे मी मुगाची डाळ केलेली आहे, ही आहे मुगाची डाळ. आणि इथे मी कोलंबी आणि अंड्याची ना अशी अगदी सिंपल अशा पद्धतीने ग्रेव्ही टाईप भाजी केलेली आहे. आणि ज्ञानेश म्हणजे फिश वगैरे अजिबात काही खात नाही, तर मी माझ्यासाठी कोलंबी आणि अंडे केलेले आहेत. आणि इथे ज्ञानेशनी ऑमलेट केलेला आहे, म्हणजे दोघांनी मिळून ऑमलेट केलेला आहे मी असं बोलेल. तर तेच ज्ञानेश डाळ भात आणि हे खाईल, ऑमलेट खाईल. आणि मी थोडी डाळ भात पण खाईल आणि थोडं कोलंबीच्या ग्रेव्हीबरोबर राईस पण खाईल. तर असं हे डे जेवण आहे, डाळ भात कोलंबी आणि हे. हां तू नको खाऊस बाळा फिश. तर तेच. आणि आता खूप भूक लागते, आम्ही आता जेवून घेतो.
तर गाईज आता संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. तर मी आता ज्ञानेशला कराटे क्लासला नेऊन सोडते. तर आज त्याचं सेल्फ डिफेन्स असा क्लास असणार आहे.
मम्मी टांग काय ते टांग तू.
म्हणजे हां मी सांग माझं हात बघ कसं ओलं झालं, असू दे. तर तेच म्हणजे असं की ना समजा ज्ञानेश समजा याच्या पुढे अजून ठीक आहे, आता मी तो लहान आहे, मी त्याला नेऊन त्याला शाळेमध्ये नेऊन सोडते, प्लस त्याला घ कराटे क्लासमध्ये नेऊन सोडते. त्याला मी एकट्याला कुठं सोडत नाही, कारण तो लहान आहे. याच्यापुढे तो मोठा होईल वगैरे किंवा जेव्हा तो कॉलेजला वगैरे जाईल आणि समजा तो एकटाच चालला आणि समोरून समजा त्याच्यावरती कोणी अटॅक केला, अटॅक केला म्हणजे समजा कोणी चोर आले वगैरे किंवा माहिती नाही कोणी जर समजा, तर त्या चोरांपासून किंवा अजून कोणी असेल तर त्या त्यांच्यापासून तो स्वतःचा म्हणजे बचाव कसा करू शकतो वगैरे, त्याला सेल्फ डिफेन्स बोलतात. तर तेच म्हणजे तो त्या चोरांना मारू शकतो, त्यांना पकडून पोलिसांच्या हवाली देऊ शकतो. अशा खूप साऱ्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या मुलांना शिकवल्या जातात, जेणेकरून मुलं जेव्हा एकटी समजा रस्त्याने चालतात आणि तुम्हाला माहिती आहे आठवी नववी दहावीची मुलं स्वतःहून शाळेत जातात आणि स्वतःहूनच घरी येतात वगैरे. पण अशा वेळेला समजा मोठ्या माणसाने त्याच्यावरती अटॅक वगैरे केला किंवा काहीही होऊ शकतं, आपण काय सांगू नाही शकत. मग त्यावेळेस ह्या मुलांनी स्वतःचा बचाव स्वतः केला पाहिजे. यासाठी प्रत्येक महिन्याच्या जो लास्टचा वीक असतो त्या वीकमध्ये जो शेवटचा संडे असतो त्या त्या संडेच्या दिवशी यांना सेल्फ डिफेन्स असं त्यांचा क्लास असतो. तर त्यांचा हा जो क्लास आहे तो हा सहा ते नऊ आहे, कारण गेल्या महिन्यामध्ये संडेला सेल्फ डिफेन्स हा क्लास झाला नव्हता, तर दोन्ही मिळून त्यांचा ह्या संडेला होणार आहे. तर जवळजवळ तीन तासाचा क्लास असणार आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ना मी ना आज माझ्यासाठी तर नॉनव्हेज केलं होतं, म्हणजे कोलंबी आणि अंडा. तर मला
आणि माझ्यासाठी आपण हा
हां तर मी ज्ञानेशसाठी डाळ भात केलं होतं. तर मला असं वाटलं होतं की ज्ञानेश ऑमलेट खाईल वगैरे, कारण तो खायचा, पण मग त्याने अजिबात ऑमलेट खाल्ला नाही. त्याने फक्त थोडासा तुकडा ऑमलेटचा खाल्ला आणि फक्त डाळ भातच खाल्ले. आणि खरंच तो ज्ञानेश आहे ना, म्हणजे ना तो नॉनव्हेज त्याला आवडतच नाही. तो व्हेज पूर्ण खाईल, म्हणजे सगळं डाळ भात द्या, कडधान्य द्या, तो सगळं खाईल, पण तो नॉनव्हेज नाही खात. कारण ना मला असं आज वाटलं होतं की चला आज ज्ञानेश मी खाते म्हणतो, मी आज अंडा खाते, तर माझं बघून ज्ञानेश त्यालाही वाटेल की आपणही खाल्ला पाहिजे अंडा, असं मला वाटलं, म्हणून मी त्याच्यासाठी ऑमलेट केला होता. पण त्याने थोडासा तुकडा खाल्ला, बाकी त्याने ऑमलेट नाही खाल्ला. सो या सगळ्या गोष्टी आहेत तेच. तर गाईज, आणि बाकी आज पप्पा सकाळीच गेले, आठ वाजताच गेले पप्पा आज सकाळी. कारण कसं ना, मी आईला जी मच्छी दिली होती, जेणेकरून आज संडे आहे, म्हणजे कसं ना आईसुद्धा सकाळी सकाळी आईलाही दुपारी मच्छी होऊन जाईल, म्हणजे आईसुद्धा मच्छी दुपारी जेवणासाठी करेल, त्यासाठी पप्पा आज सकाळी लवकरच गेले. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि खरंच सांगते, जेव्हा पप्पा जातात ना घरी तेव्हा पूर्ण घर खाली खाली वाटतं, आणि म्हणजे पप्पा आले ना की घर असं भरल्यासारखं वाटतं, असं आहे. आणि पप्पा काय, आई पप्पा इवन कोणीही जरी पाहुणे वगैरे जरी आलेत मध्यंतरी, आता दोन चार पाच म्हणजे एक आठवडा झाला असेल, ज्ञानेच्या टीचर आल्या होत्या, प्लस ज्ञानेच्या क्लासमध्ये मुलं पण आली होती. म्हणजे जेव्हा मुलं खेळतात वगैरे खेळतात वगैरे तेव्हा असं वाटतं की पूर्ण घर भरल्यासारखं वाटतं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच. तर गाईस, मी हा व्हिडिओ आता इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय. तर तेच आता मी ज्ञानेशला क्लासला नेऊन सोडते, नंतर मग मी चहा वगैरे पिल. आज ज्ञानेशला चहा नाही प्यायचा, आज ज्ञानेशने नुसती डाळ पिलेली आहे, त्याला नुसती डाळ प्यायला आवडली आज ना, हा ना. तर आता आम्ही निघतो.
त्यामध्ये ओ ओ चम मम्मी, एक मुगी आली होती, पण तिथे एक मुगी आणि आता पकडलं आणि आता आता करायचं.
हम्म? हम्म.
हा, आणि आता कुदाना तर चेक करायचं, आता कुदाना तर असं करायचं. हा, आणि आता असं.
आता करायचं आणि नंतर आता आता करायचं त्यानंतर आता आता करायचं, आता आता पकडलं, आता खायचं आणि आता पक आता आता पकडलं तर माझं काय ते बघ, हे बघ आता ओ ते झालं.
हम्म.
आता पोते बोललो. हा आई आता आता पकडलं तेव्हा मी आता करायचं. आई आता बंद, आता आता करायचं.
Okay, very good, very good.
हा बस.
बस.